नमस्कार मंडळी, आपला आवडता पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा हा आज होणाऱ्या पेडगाव फाटी येथील मैदानामध्ये पळताना दिसणार का हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, काल झालेल्या कर्जत जामखेड येथील ओपन bailgadasharyat मैदानामध्ये आपला आवडता रणजित सर निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंद केसरीचा मानकरी सर्जा हा मित्रांनो काल पळण्यासाठी आलेला होता. सर्जा आणि चिक्या ही जोडी मित्रांनो कालच्या त्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसलेली होती. त्यामध्ये मित्रांनो सेमीफायनलला या जोडीची काही कारणास्तव हार झालेली होती. तेव्हाच बऱ्याच सर्जाप्रेमींची एकच इच्छा होती की सर्जा हा आज होणाऱ्या पेडगाव फाटी येथील सर्वात मोठ्या रोखरकमेच्या मैदानामध्ये पळताना दिसावा, अशी कालपासूनच प्रत्येक व्हिडिओला कमेंट पडत होत्या आणि नानांना रिक्वेस्ट करण्यात येत होती की नाना, आज होणाऱ्या या पेडगाव फाटी येथील मोठ्या मैदानामध्ये आपल्याला सर्जा शंभर टक्के पळावा. तर मित्रांनो, सर्व सर्जाप्रेमींची आणि त्याच्यावर जीव लावणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि आज नानांनी तो निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आज होणाऱ्या या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपला आवडता पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा हा मित्रांनो शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. पाहूया आता मैदानामध्ये आल्यानंतर सर्जा कोणासोबत पळतो आणि ही गाडी आज कशी पळते आणि गुलालाची मानकरी ठरते. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.